नमस्कार मंडळी, तर मी आज शेअर करत आहे चिकन दम बिर्याणी, ती पण मराठवाडा पद्धतीने. तर याला झटपट बिर्याणी म्हणू शकता तुम्ही. आपण मॅरिनेट वगैरे काही करायचं नाही चिकनला, डायरेक्टली आपण करायला घेऊयात. तर आपण दोन किलो चिकन घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे हळद आणि तीन चमचे मीठ ॲड करून घ्यायचं आहे. आता मी याच्यामध्ये ॲड करत आहे मस्टर्ड ऑइल. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता. मस्टर्ड ऑइल म्हणजेच राईचं तेल मी याच्यासाठी ॲड करतोय, कारण त्याची चव खूप मस्त लागते. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि आपण याला आता शिजवून घेणार आहोत सत्तर ते ऐंशी पर्सेंट. आता आपण याच्यावरती ताट ठेवून त्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी गरम झाल्यानंतर चिकनमध्ये ते ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मीडियम फ्लेमवरती त्याला पंधरा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा, आता आपले चिकन सत्तर ते ऐंशी टक्के शिजलेलं आहे. याला एवढंच शिजवायचं आहे आपल्याला, जास्ती नाही शिजवायचं. आता आपण हे चिकन दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण या पातेल्यामध्ये आपल्याला पुढं मसाला तयार करायचा आहे. हे व्यवस्थित आता चिकन पूर्ण पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. पातेल्यामध्ये आपण चिकन काढून नंतर याच्यामध्ये
आता मी इथे बारीक चिरलेला उभा कांदा घेतलेला आहे. बिर्याणीसाठी आपण उभाच चिरतो कांदा. आणि त्याच्यानंतर टमाटे आपल्याला घ्यायचे आहेत, ते पण उभेच चिरायचे आहेत. कांदा एक किलो आणि टोमॅटो पाऊण किलो असे क्वांटिटी घेतलेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर ही पण घ्यायची आहे. आता हे मसाले, ह्या बिर्याणी मसाला, मीठ, चिकन मसाला, हे लाल तिखट, बेडगी मिरची पावडर आणि धने पावडर असे मसाले आहेत. तर हे खडे मसाले, शहाजिरा आहे, दोन बडी इलायची, दालचिनी, काळी मिरी घेतलेली आहे, चक्री फूल घेतलेले आहे, जावित्री आहे, लवंग आहे, काळी मिरी, दगडी फूल आणि हिरवी इलायची, हा तेजपत्ता घेतलेला आहे. तर असं आपण तयार केलेलं आहे मसाल्यांचं, जे आपल्याला बिर्याणीमध्ये टाकायचे आहेत. हे आपण दीड किलो तांदूळ घेतलेले आहेत, बासमती राईस. याला आपण वीस मिनिटे भिजू घालायचे आहे. तर हे भिजू घातल्यानंतर असे दिसतात. भिजू घातल्यानंतर आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, तांदूळ शिजेल असं. आणि तांदूळ जास्त शिजवायचं नाही आहे आपल्याला, सेवन्टी पर्सेंट ते एटी पर्सेंट शिजवायचं आहे. तांदूळ याच्यामध्ये टाकल्यानंतर हे खडे मसाले जे आहेत ते थोडे टाकणार आहोत. त्याच्यामध्ये आपण लवंग आहे, दोन बडी इलायची आहेत, दोन दालचिनीचे तुकडे, एक हिरवी इलायचीचे चार आणि तेजपत्ता. हे टाकल्यानंतर आपल्याला ह व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आता मसाला तयार करण्यासाठी एक पातेल्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही कोणतंही खाद्यतेल वापरू शकता. याच्यामध्ये उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि कांद्याला असं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे जोपर्यंत तो कांदा ब्राऊन होत नाही. आता कांदा बऱ्याचपैकी आहे ना शिजलेला आहे, म्हणजेच तो तयार झालेला आहे. तरी याला अजून थोडंसं मीडियम फ्लेमवरती हलवून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण स्पायसेस ॲड करणार आहोत, गरम मसाले, खडे मसाले जे आहेत ते. थोडेसे असं कांदा बाजूला सारून तेलामध्ये ते खडे मसाले टाकायचे आहेत. खडे मसाले दोन ते तीन मिनटं व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे बघा, आता मस्तपैकी खडे मसाले पण भाजलेले आहेत तेलामध्ये. याच्यामध्ये आता टोमॅटो ॲड करायचा आहे आणि टोमॅटोलाही शिजेपर्यंत परतून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. मसाला मस्त तयार होतो. त्याच्यामध्ये स्पायसेस टाकल्यानंतर त्याचा स्मेल एवढा छान येतो. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत, हिरवी कोथिंबीर, ती पण आपण पूर्णपणे मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहोत. आता याच्यामध्ये आपण टाकलेले आहेत मसाले जे आपण घेतले होते, ते मसाले पण पूर्णपणे तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आता तेल सुटेपर्यंत या मसाल्यांना असंच मीडियम फ्लेमवरती भाजत राहणार आहोत. आता याच्यामध्ये आपण चिकनचं थोडंसं सूप टाकत आहोत, कारण मसाले खाली डागू नयेत म्हणून. सूप टाकल्यानंतर त्याला अजून दोन ते तीन मिनटं मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आता हा आहे गावाकडचा म्हणजे सोलापूरचा मसाला, याला इसूर म्हणतात, काळं तिखट. तुमच्याकडे काय म्हणतात नक्कीच कमेंट करा. हा बघा, आता कलर कस किती मस्त आलेला आहे मसाल्याला. याच्यामध्ये आपण आता चिकन टाकून घेणार आहोत. चिकन आपण शिजवून घेतलेलं होतं तेच आपण याच्यात ॲड करणार आहोत. आता हे चिकनसुद्धा याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन पाच ते दहा मिनिटं असंच मसाल्यामध्ये शिजवू द्यायचं आहे मीडियम फ्लेमवरती. आपण ऑलरेडी चिकन सेवन्टी पर्सेंट शिजवलेलं आहे. दम बिर्याणी करतोय ना आपण, त्याच्यामुळे दम दममध्ये पण ते चिकन शिजलं जातं बऱ्यापैकी. त्याला या याला आता उकळी फुट फुटेपर्यंत म्हणजे तेल जोपर्यंत वरती येत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर आपला मसाला तयार झालेला आहे. एका पातेल्यामध्ये त्याला आपण काढून घेतोय. चिकनचे पीसेस अगोदर आपण काढून घेतले. आता हा बघा किती मस्त मसाला झालेला आहे. कलर हा नॅचरलच पाहिजे, त्याच्यामध्ये कलर यूज करणार नाही आपण, मसाल्यांचाच कलर आला पाहिजे. ते मला आवडतही नाही, त्याच्यामुळे मी कलर ॲड करत नाही बिर्याणीमध्ये. चला तर आपण आता थर लावायला सुरुवात करूयात. अगोदर पातेल्याच्या खाली बुडाला शेवटी तेल टाकायचं आहे, म्हणजेच तर्री जी मसाल्याची आहे, म्हणजे तांदूळ खाली लागू नयेत म्हणून तांदळाचा थर नंतर लावलेला आहे आपण. असं थोडासा मसाला, थोडेसे चिकनचे पीसेस असे थर लावायचे, चार ते पाच थर आपल्याला.
मसाला किती मस्त झालेला आहे आणि कलरची काही गरजच नाही. बघा, ॲटोमॅटिकली कलर तांदळामध्ये जातो त्याचा. आता हा आपण पाचवा थर लावत आहे. याच्यामध्ये लेग पीसेस, मोठे जे पीसेस असतात ते वरती असावेत म्हणून मी वरती लावत आहे.
प्रत्येक थराला
असं चिकनचे पीसेस आणि जो रस्सा आहे तो असं साईडने टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून पातेल्याला तांदूळ लागू नयेत. आता मस्तपैकी याच्यावरती शेवटचा थर तांदळाचा टाकायचा आहे, राईसचा. पूर्णपणे राईसचा थर शेवटी व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. तांदूळ असे सगळीकडे पसरून व्यवस्थित असे लावायचे आहेत. शेवटी आपण थोडासा रस्सा ठेवलेला आहे पातेल्यामध्ये, नंतर आपल्याला त्याची गरज पडणार आहे. आता हा बघा राईस पूर्णपणे लावून झालेला आहे. आता याच्यामध्ये जो राहिलेला थोडासा शेवटचा रस्सा आणि तेल ठेवलं होतं आपण ते साईडने असे टाकून घेणार आहोत आणि मस्तपैकी त्याला आता आपण दम देणार आहोत. याच्यावरती आपण आता हिरवी कोथिंबीर टाकायची आहे, जेणेकरून त्या कोथिंबीरचा स्मेल दम देताना त्या चिकनमध्ये बिर्याणीमध्ये ॲड झाला पाहिजे. पातेलं गॅसवरती ठेवून त्याच्यावरती गोल ताट झाकायचं आहे आणि त्याच्यावरती काहीतरी वजन ठेवायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटे त्याला आपण दम देणार आहोत. पंधरा मिनिटे झाली आहेत आणि बघा तांदूळ किती मस्त फुगलेला आहे. आपली बिर्याणी तयार आहे खाण्यासाठी. हे बघा किती मस्त तांदूळ असा लांब झालेला आहे, म्हणजे पूर्णपणे शिजलेला आहे. तर पीसेस पण व्यवस्थित शिजलेले आहेत, मसालाही व्यवस्थित झालेला आहे आपला. कलर न वापरता किती मस्त कलर आलेला आहे बघा. आता हे बिर्याणी आपण असं सर्व करून खायला घेऊ शकता. व्हिडिओ आवडला, बिर्याणीची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.